नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं स्वागत. आपण खायचे दिवे करत असतो. आता एक दिव्याची अमावस्या पण येते, तर त्यानिमित्ताने घरोघरी पारंपरिक कणकेचे दिवे केले जातात, पण त्याच्याऐवजी जरा वेगळे दिवे आपण आज करून बघूया. अगदी सोपे दिवे आहेत, कुणालाही करता येतील असे, आणि अगदी घरातलं साहित्य वापरून आपण हे दिवे करणार आहे. दिव्यासाठीचा जो पारंपरिक कणकेच्या दिव्यांचा जो व्हिडिओ आहे तो मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देईन तुम्हाला. तर आता बघूया अगदी सोपे दिवे कसे करायचे ते. तर त्याच्यासाठी मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत, खजूर आहे, त्याच्यानंतर साखर घेतली आहे, ह्याच्यामध्ये मी थोडंसं केशर घातलेलं आहे, एकतर चव पण छान येईल आणि थोडासा किंचित रंग असा तुपासारखा येईल, कारण ह्याचं आपण तूप करणार आहे. ही पिठी, ही साखर आणि हे काजू असं मिळून आपण तूप करणार आहे. दिव्यामध्ये जे आपण तूप घालतो ना, तर म्हणजे स्टफिंग, थोडक्यात दिव्याचं जे स्टफिंग आहे तर ते करणार आहे. त्याच्यासाठी साखर, केशर आणि काजू वापरणार आहे आपण. आता हे जे तूप आहे ते पण आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. तुमच्या कल्पकतेने तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार करू शकता, ते आपण हळूहळू बघू एक एक करून. पण त्याच्या आधी मी आधी जसं म्हणलं तसं हे दिवे करण्यासाठी आपण जे तूप लागणार आहे तर ते तूप आपण आधी तयार करून घेऊया. तर हे दोन्ही मिळून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि थोडंसं तूप आपण याच्यामध्ये घालणार आहे. थोडेसे बदाम पण घेतलेत, वातीच्या आकारामध्ये हे बदाम मी उभे कापून घेणार आहे. साखर मी मिक्सरमध्ये थोडी बारीक करून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण हे काजू घालूया. काजू आणि साखर आपण मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतली होती. आता ह्याच्यामध्येच आपण तूप घालणार आहे, म्हणजे मग आपलं जे दिव्यातलं तूप आहे ते अगदी तुपासारखं दिसेल. आता तुम्हाला काजूसुद्धा घालायचे नसतील तर नुसतं पिठी साखर आणि तूप असं जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. आता याच मिक्सरच्या भांड्यात खजूर घालूया. खजुराच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत, तुमच्याकडे जो खजूर असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर थोडे शेंगादाणे मी त्याच्याबरोबर घालतीये, म्हणजे मग हा आपला काजू मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतो आणि ब्लेडला चिकटत नाही. खजूर आणि शेंगादाण्याचं मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलदोड्याची पूड वगैरे घालू शकता, पण मुळात खजूर आणि शेंगादाण्याला एक छान त्याचा स्वाद असतो, त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यात काही नाही घातलं तरीसुद्धा हे दिवे खूप छान लागतात. त्याच्यानंतर आपण औक्षणासाठी दिवे करतो बघा, हल्ली बऱ्याच वेळेला कणकेच्या ऐवजी हौसेने वेगवेगळ्या प्रकारचे दिवे करतात औक्षणासाठी, आणि कारण ते खायला देता येतात, कारण कणकेचे दिवे केले की ते वाया जातात. शहरामध्ये गाई वगैरे नसतात, त्यांना ते खायला घालता येत नाही, तर त्याच्यामुळे वेगवेगळे दिवे 61ला 75ला वगैरे अशी करायची पद्धत सुरू झाली आहे, किंवा आधीपासून करतात पण कणकेच्या ऐवजी आता वेगवेगळ्या प्रकारचे करतात. तर त्याच्यासाठी सुद्धा हे दिवे खूप छान आहेत.
मी हे तुम्हाला दिव्याच्या हौसेच्या निमित्ताने करून दाखवतीये, पण तुम्ही हे 61ला 75ला असे हौसेने करू शकता. खूप छान होतात. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मी तुपाचा थेंबसुद्धा घातलेला नाही आहे, पण अगदी छान हे मऊ मिश्रण तयार झालेलं आहे. आपण ह्याला आता छान दिव्याचे आकार देऊ शकतो. त्याच्या आधी हे जे बदाम आहेत तर त्या बदामाचे मी वातीच्या आकारात उभे काप करून घेते. थोडंसं तूप घालूया याच्यात, हातानेच नीट मिक्स करून घेते. तुम्हाला याच्यात अजिबात साखर वापरायची नसेल तर तुम्ही नुसती काजूची पूड जरी घेतली मिक्सरमध्ये बारीक केली तरीसुद्धा चालेल. आता ह्याला आपण छान दिव्याचे आकार देऊया. एवढ्या साहित्यामध्ये 5 दिवे होतील छान आणि त्याचे 2 मुटके पण होतील. दिव्याबरोबर मुटके करायची पद्धत आहे आपल्याकडं. तर असा तुम्ही हाताने पण आकार देऊ शकता. तर असा हा आपला सुबक दिवा तयार होतो. वेगवेगळे आकार पण तुम्ही याला देऊ शकता आणि हाताने करता येत नसेल तर मी अजून एक सोपी पद्धत तुम्हाला सांगते. असा छान मळून गोल करायचा. त्याच्यानंतर आपलं जे टीस्पून असतं तर ते त्याच्यामध्ये असं दाबायचं. आणि हा हाताने आता छान सारखा करून घ्यायचा. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तर त्या पद्धतीने करा. शेंगदाण्याचं जर प्रमाण कमी घातलं तर ठिसळ्या थोड्याशा कमी जातात, पण मग ते दिवे गोड होतात. दिवे आपले तयार झाले. आता त्याच्यामध्ये आपण तूप घालूया. आणि ह्या बदामाचे मी उभे उभे काप करून घेतलेले, तर त्याच्या वाती तयार केलेल्या आहेत. त्या वाती आपण त्याच्यात ठेवू. तर मंडळी, हा अगदी सोपा कुणालाही करता येण्यासारखा जो दिव्याचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येत्या दीपा अमावस्येच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.